नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बी एम सीचं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे कार्यकारी सहाय्यक या पदासाठीचे अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे, त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो उपलब्ध झालेला आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत एक्झिक्युटिव्ह असिस्टंट या पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि यासाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे टी सी एसमार्फत दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. त्यानंतर त्याचा जो फर्स्ट ॲन्सर रिस्पॉन्स शीट आणि सेकंड रिस्पॉन्स शीट नॉर्मलायझेशन पद्धतीने जे आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आले होते आणि त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा निकाल असणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्याचं नॉर्मलायझेशन कसं झालेलं आहे, नॉर्मलायझेशन मेथड जो आहे तर तो अशा प्रकारे जे आहे तर तो फॉर्म्युला जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्यांचे मार्क्स जे आहेत ते नॉर्मलायझेशन होऊन जे आहेत ते यादीनुसार जे आहेत लावण्यात आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे आहे तर सिलेक्शन कॅटेगरी कशी असणार आहे तर त्याच्यामध्ये बघू शकता. मग नॉर्मलायझेशन मेथड जे आहे तर ती देण्यात आली. बॅच वाईज व्हॅल्यू टेबल जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता number of total present candidate जे आहेत पर सीटनुसार जे आहेत टोटल सीटनुसार जे आहे तर ॲव्हरेज टॉपर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सेकंड डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, थर्ड डिसेंबर आहे, फोर्थ डिसेंबर आहे, फिफ्थ डिसेंबर आहे, सिक्स डिसेंबर आहे, त्यानंतर इलेवन्थ डिसेंबर आहे, ट्वेल्थ डिसेंबर आहे. त्यानंतर जे आहे ह्या सर्व शिफ्टनुसार जे आहेत ते उमेदवार उपस्थित उमेदवार, त्यानंतर त्यांचे न शिफ्टनुसार मार्क्स आणि टॉपरचे मार्क्स जे आहेत ते नॉर्मलायझेशन करून त्याचं मेथड देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे तर मेथड पद्धत देण्यात आलेली आहे. नॉर्मलायझेशन केल्यानंतर जे आहे तर मार्क लिस्ट जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले जे आहे तर तुमच्या उतरत्या क्रमाने जे आहे ते मार्क लिस्ट उपलब्ध करून देण्यात आलेले. तरी ज्या विद्यार्थ्यांनी बी एम सीचा म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजे जे लिपिक पदांचं भरती प्रक्रिया झालेली आहे त्यासाठी पेपर दिला असेल तर त्यांना त्यांचं मार्क्स लिस्ट जे आहे ते चेकआउट करता येणार आहे. तर ते मार्क लिस्ट जे आहे तर ते डिटेलमध्ये चेकआउट करण्यासाठी याचं पी डी एफ जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेने हे उपलब्ध करून दिलेलं पी डी एफ जे आहे ते मी तिथं उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता रोल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, मार्क्स जे आहेत ऑब्जेक्शन रॉ स्कोअरनुसार आणि पोर्टेड स्कोअर जो आहे तो देण्यात आला आहे. आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचे जे मार्क्स आहेत त्याच्यानुसार संपूर्ण पी डी एफ जे आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर तुम्ही हे पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. तुमच्या मित्रमंडळापर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. बृहन्मुंबई महानगरपालिकेची कार्यकारी सहाय्यक पदासाठीची झालेल्या भरती प्रक्रियेची ही मार्क लिस्ट जी आहे एकूण सतराशे चौतीस प पेजेसची ही संपूर्ण यादी जी आहे पी डी एफची तर ती मी टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईट जी आहे बी एम सीची ती आपल्या व्हिडिओच्या डिस डिस्क्रिप्शन तसेच टेलिग्राम चॅनलच्या बॉक्समध्ये जे आहे तर ती लिंक पिन करून ठेवते, म्हणजे तुम्ही तिथूनही चेकआउट करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे विविध भरती प्रक्रियेच्या परीक्षा झालेल्या आहे तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर मी घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, फॅमिली मंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. याचं पी डी एफ टेलिग्रामवरून चेकआउट करायला विसरू नका. धन्यवाद.